हा, बोल ना लाला.
अरे, कुठे आहे डी?
मोतीबागकडे होतो.
एक काम कर ना, पप्पा नाही का सुतगिरणी पैसे अडकले, त्यांना घेऊन ये ना.
सुतगिरणी? बर, ठीक आहे ना, जातो.
आणि तिकडे गाडी पण जात नाही, गाडी भाड्याने भेटत नाही.
हा, पावसात नसेल तिकडं गाड्या वगैरे. ठीक आहे, आम्ही जातो लगेच, तू टेन्शन नको घेऊ, तू ये आरामात. ठीक आहे, ठीक. सर, लालाचे वडील ना ते सुतगिरणीकडे अडकले.
का तुका पागल बिगल झाला का? पाऊस बघून थोडाफार जाऊ नंतर आपण पाऊस घेऊन उघडल्यावर.
आणि आपले वडील असंच पाण्यामध्ये भिजत असले असते तर, अडकले असते तर आपण त्यांना सोडलं असतं का? चल.
त्रासलो जिंदगी चाळताना, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा.
तो थोडा दम निघत नाही यार दिलीप, इकडे पावसात सेम नाही मला, उगीच भिजतो पावसामध्ये, माहिती का? आपण थोडा वेळ आला असतो का, असतं का?
तू का पागल वागल झालास का? तुझे वडील असे थांबले असते तर? आपल्याला माहित होतं का पाऊस नाही इकडे म्हणून? तिकडे तर होतं ना एवढा पाऊस, असं भिजू दिलं असतं का? आणि मित्राला आहे ना भावासारखं मानतो मी, त्याला पण आणि तुला पण. तुझ्या आई वडिलांना माझ्या आई वडिलासारखं मानतो आणि त्याच्या आई वडिलांना माझ्या आई वडिलासारखं मानतो. तर तिथं आहे ना वडील आहेत, त्यांना अडचण आहे, मदत करणं आपलं काम आहे. चल लवकर.
मित्र असला जवळ जर मनासा.